आज किरण जाधव संघासाठी गोलंदाजी करताना आपण पाहतोय. सुरुवात चांगली आहे. पहिला चेंडू मात्र हवेत झेल टिपला आणि पहिल्या चेंडू होती किरण जाधव यांच्या खात्यामध्ये विकेट. नवीन बॅटर मैदानामध्ये येतात वैभव. फटका जोरदार, डायरेक्ट चेंडू समालोचन कक्षामध्ये, षटकार, सहा धावा.
सत्तावीस.
फार जोरदार फटका होता, षटकार मात्र आला. त्यावेळेस परत एकदा चेंडू मात्र हवेत खेळला, झेल बादची संधी आणि ते झेल सुटला. दादा मुजुमलेंच्या हातून सुटलेला झेल मात्र चुका इथे वारंवार होत आहेत.
बॅटिंग दिसते, विकेट पडले तर जिंकता नाही का नाही. चांगली बॅटिंग दिसते ते.
दुसरीच ओव्हर आहे.
आत्ता विकेट पडली असते.
अठ्ठावीस धावा धावफलकावरती आपण पाहतोय. ते हा चेंडू मात्र व्हाईट बॉल.
हा, सॉरी.
विकेट आली की डॉट बी येतो त्याच्यानंतर.